नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, नंदिनीसाठी आता काव्या खूप ॲग्रेसिव्ह झालेली असते. बहिणीची ढाल बनून ती नेहमी उभी राहिलेली असते. वसुआत्याशी ती भेटते आणि म्हणते, मला एक पुरावा मिळू द्या, मग तुम्हाला सांगते ही काव्या काय चीज आहे ते. आता खरा गुन्हेगार शोधण्यासाठी रूममध्ये प्लॅनिंग सुरू असतं. आता काव्याच्या रूममध्ये जीवा, पार्थ आणि नंदिनी जाताना मंजू पाहते आणि ही बातमी लगेच जाऊन वसुंधरा आणि रम्या यांच्या रूममध्ये जाऊन मंजू सांगते की मी आत्ताच त्यांना पाहिलं नंदिनीच्या रूममध्ये जाताना, बहुतेक ते तुमच्या विरुद्ध काहीतरी तगडं प्लॅनिंग करतायत. आता इथे यांची मीटिंग जमलेली असते तेव्हा प्लॅनिंगप्रमाणे जीवा फोन लावतो आणि दीपकला फोन लावतो आणि म्हणतो की तू एकटाच हा गुन्हा केला नसेल, तुझा जो ड्रायव्हर होता ना तो सुद्धा तुझ्यासोबत होता हे आम्हाला समजलेलं आहे. आणि वसुआत्या हे सर्व ऐकून दरवाजाच्या बाहेर उभे राहून ऐकत असतात. तर ॲक्च्युली हे सर्व जीवाचंच प्लॅनिंग असतं.